नमस्कार. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास एकोणसाठ पॉईंट एकोणीस टक्के इतकं मतदान झाल्याची आकडेवारी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. ज्या दिवशी मतदान संपलं त्या दिवशी संध्याकाळी पत्रकार भेटले, त्यावेळेला त्यांनी आकडेवारी दिली होती अठ्ठावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के आणि त्यावेळेला त्यांनी एक वाक्य सांगितलं होतं की आणखीन आकडेवारी संकलन होत आहे आणि एक टक्क्याचा फरक पडेल. त्यानंतर बरोबर चोवीस तासांनी त्यांनी एकोणसाठ पॉईंट एकोणीस टक्के इतकं मतदान सोलापूर लोकसभा मतदारसंघात झाल्याचं सांगितलं. आता तुम्ही म्हणताय की आकडेवारी कशी वाढली, तर शून्य पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतकं मतदान आकडेवारी म्हणजे साधारणतः चौतीस पस्तीस हजार मतं या वेळेला वाढलेली आहेत असं दिसतं ह्या शेवटच्या एका तासामध्ये. तर याच्यात असं असतं संपूर्णपणे की अलीकडच्या काळामध्ये पोस्टल मतदान किंवा घरोघरी जाऊन जे मतदान घेतलं गेलेलं आहे ज्येष्ठ नागरिकांचं ते, आणि काही ठिकाणी सहा वाजल्यानंतर सुद्धा मतदान झालेलं असतं. ते कसं, तर मतदानाच्या रांगेमध्ये काही लोक असतात, त्यांना कार्ड दिले जातात आणि शेवटचा माणूस संपेपर्यंत सगळ्याचं मतदान घ्यावं लागतं. आपल्या सगळ्यांना पत्रकारांना किंवा त्यांच्याही एक प्रोटोकॉल असतो, त्याप्रमाणे पाच वाजेपर्यंतची आकडेवारी दिली जाते आणि नंतर संपूर्ण मतदान संपल्यानंतरची आकडेवारी सहा वाजता एक जी तयार होती त्याला व्हायला रात्री उशीर उशीर होतो. तर जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला साधारणतः सातच्या दरम्यान ही माहिती दिली होती, त्यानुसार ती आकडेवारी उपलब्ध होती आणि त्यानंतर ही थोडीशी वाढ झाल्याचं दिसतंय. आता काँग्रेस पक्षाला काहीतरी त्याच्यामध्ये संशय वाटला, त्याच्यामुळे त्यांनी तक्रार केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आधीच माहिती दिली होती आणि त्यांनी लेखी स्वरूपात त्यांना मला माझ्या माहितीप्रमाणे उत्तर दिलेलं आहे, निरसन होऊन जाईल. हे आत्ताच्याच निवडणुकीत झालं असं नाही, मला पाच सात निवडणुकीचा अनुभव आहे आणि आकडेवारीमध्ये असा थोडा फरक पडतच असतो. खरं तर पडू नये. आता इतकं इलेक्ट्रॉनिक युग आलंय, अगदी मतपेटीमध्ये प्रत्येक मताची नोंद होत असते. असं होत असताना शेवटच्या क्षणी किती मतदान झालं त्या पेटीवरचा आकडा घेतला आणि तो टॅली करून जर त्या अधिकाऱ्यांनी पाठवला आणि त्याची सगळ्याची टोटल ती सुद्धा कॅल्क्युलेटरवर जर व्यवस्थित होत असेल संगणकाच्या प्रोग्राममध्ये तर एवढा उशीर आणि असं हे लावायला नको. पण आपल्याकडची सरकारी यंत्रणा आहे आणि असं हे सरकारच्या काही कामकाज पद्धती पूर्वापार चालू आहेत, त्या स्पीडमध्ये बदल करण्याची मानसिकता नसते आणि त्याच्यातून हे सगळे असे पेच प्रसंग उद्भवतात असं मला वाटतंय. त्यामुळे एकंदरीत शून्य पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतकी वाढ झालेली आहे. साधारणतः जे झालेलं मतदान आहे या सगळ्याची मोजणी चार तारखेला सुरू होईल. दोन तासानंतर बऱ्यापैकी कल लक्षात येईल आणि दुपारी बारा ते एकच्या दरम्यान कोण अत्यंत आघाडीवर आहे आणि जर फरक पन्नास हजारापेक्षा जास्त असेल तर तो फरक काही मागं पुढे होऊ शकत नाही आणि मग तीन वाजेपर्यंत तर अंतिम निकाल येईल असं मला वाटतं.
काय कारण असू शकतं?
वीसशे एकोणीस मध्ये आकडे आकडेवारी जी आलेली आहे अंतिम ती एकोणसाठ पॉईंट एकोणीस टक्के आहे. मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये साधारणतः थोडाफार म्हणजे फार फरक नाहीये. आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की एकूण मतदारांची संख्या सुद्धा वाढलेली आहे आणि त्या तुलनामध्ये जर दोन्हीची गोळाबेरीज केली तर एखाद दुसरा टक्क्याचा पाऊण टक्का एक टक्का एवढाच फरक काय तो या निवडणुकीमध्ये आलेला आहे. संपूर्णपणे बारा लाख एक हजार एकशे शहाऐंशी लोकांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि या सर्वांची मतमोजणी होणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा मत मतदान जास्त व्हावं यासाठी प्रशासकीय यंत्रणेने बरेच प्रयत्न केले, पण त्याला फारसं यश आलंय असं मला वाटत नाही. मतदारांची संख्या नोंदणीमध्ये वाढली पण मतदान प्रत्यक्ष होण्यामध्ये वाढलेली नाही. कारण मतदारांची नोंदणी त्यांनी सांगितलं की गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळजवळ सव्वा ते दीड लाख मतदार जास्त झालेले आहेत, आपल्याकडे मोजले गेलेले आहेत. अर्थात काही दुबार नोंदणी होती ती सुद्धा कट झालेली आहे. हे जाऊन एवढे मतदार लोकसंख्या वाढ किंवा इतर नैसर्गिक प्रवाह ह्याच्यानुसार होऊ शकतं, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत मतदानाची जी टक्केवारी वाढायला पाहिजे होती ती वाढवण्यामध्ये प्रशासनाला यश आलं नाही. याची अनेक कारणं असू शकतात. अनेकदा माझं तर अजूनही म्हणणं आहे इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर की मतदार याद्या ह्या सविस्तरपणे चिकित्सकपणे तपासल्या गेल्याच पाहिजेत आणि आधार कार्ड आणि तुमचं पॅन कार्ड आणि मतदार कार्ड हे तिन्ही लिंक झालं पाहिजे. लिंक झाल्यानंतर ते ठरा किती मतदार आहेत आणि कुठल्या पत्त्यावर राहतात तेच खरं राहील आणि त्यांना त्या दिवशी मेसेज केला पाहिजे की तुमचा तुमचा हा पत्ता तुमच्या ह्या तिन्ही कार्डवर मिळून येतो आणि त्यानुसार तुमचं मतदान केंद्र इथं आहे. तशाच पद्धतीची याद्या प्रसिद्ध झाल्या पाहिजेत. ह्याच्यात आणखीन एक सुविधा करता येईल की इतकं चिकित्सक एवढ्या मोठ्या याद्या करण्यापेक्षा प्रत्येक एक हजार मतदारांमागे एक अधिकारी नेमला पाहिजे तहसीलदार दर दर्जाचा आणि त्यांनी तेवढ्याच पुरत्यांची नोंदणी करून त्याचा सविस्तर अहवाल मतदानाच्या पूर्वी एक महिना आधी तो निवडणूक कार्यालयाला दिला पाहिजे आणि तीच अंतिम यादी मानली गेली पाहिजे. मग परगावी गेलेले, निधन पावलेले किंवा अन्य ती नावं आपोआप कट होतील आणि मग मतदानाची तफावत आकडेवारी, नोंदणी आहे वीस लाख आणि प्रत्यक्षात मतदान होते बारा लाख, हे जी तफावत आहे ना ती आपोआप दूर होईल असं मला वाटतं.